मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आता या आठवड्यात जवळपास सर्वच राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांच्या याद्या घोषित करतील. मग पहिली यादी, दुसरी यादी, तिसरी यादी, म्हणजे जवळपास 3 याद्या तर आहेतच. पण भारतीय जनता पक्षाने पहिली यादी 22 आणि 23 म्हणजे राज्यामध्ये निवडून येणाऱ्या 50 उमेदवारांची यादी म्हणजे 50 आमदारांची यादी भारतीय जनता पक्ष हे 23 आणि 24 तारखेला घोषित करणार आहेत. तर दुसरीकडे काही विविध राजकीय पक्षाचे उमेदवारसुद्धा निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून किंवा माझे जे काही स्रोत आहेत माहितीचे त्यांच्याकडून माझ्यापर्यंत आलेली आहे. त्यामध्ये मी तुम्हाला आज हे सांगेल की जळगावजामोद मतदारसंघाचे उमेदवार म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्येच या मतदारसंघामध्ये लढत होणार आहे. आणि या लढतीमध्ये महाविकास आघाडी म्हणजे 3 पक्षाची असणारी ही आघाडी आणि त्यामध्ये हा मतदारसंघ माझ्याकडे असलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी पक्षाकडे अर्थात शरद पवारांकडे गेल्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आणि त्यामुळे राष्ट्रवादी अर्थात शरद पवारांच्या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून प्रेसेनजीत पाटील यांच्या नावाची घोषणा जवळपास निश्चित झालेली आहे किंवा त्यांची उमेदवारी ही जळगावजामोद या विधानसभा मतदारसंघासाठी शिक्कामोर्तबच झाली आहे असंच म्हणायला हरकत नाही. त्यामुळे साहजिकच आता काँग्रेस पक्षाचा दावा जवळपास संपलेला आहे असं दिसून येते. मंडळी, हे बाबतीत तुम्हाला सुद्धा माहीत असेल की काँग्रेस पक्ष सातत्यानं तब्बल 5 पंचवार्षिकमध्ये पराभवाच्या याच्यामध्ये राहिलेला आहे. कुशलराव इंगळे असतील, त्यांची कन्या स्वाती वाकेकर असतील, त्यानंतर रामजी बुरुंगले असतील, पहिल्यांदा असतील, दुसऱ्यांदा असतील, म्हणजे जवळपास 4 पंचवार्षिकमध्ये काँग्रेसने या मतदारसंघामध्ये पिछाडी गाठलेली आहे. आणि असं असताना आत्ता महाविकास आघाडीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत की ज्या घटक पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारच आहेत असं सांगायलाच हरकत नाही, कारण हे सर्व सूत्र काँग्रेसपेक्षा शरद पवार यांच्या हातून जास्त हलवली जात असल्याचे सुद्धा सूत्राची माहिती आहे माझ्याकडे असलेली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 2 मतदारसंघ म्हणजे घाटावरचा एक आणि घाटाखालचा एक, हे 2 मतदारसंघ शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्या पक्षाचे उमेदवार लढवणार आहे.
सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये सुद्धा पवारांनी आपला उमेदवार जवळपास निश्चित केलेला आहे. पण जेवढं जळगावजामोद मतदारसंघाबद्दल सांगता येईल तेवढं सिंदखेड राजाबद्दल निश्चितता नाही, कारण एक मतदारसंघ पवारांनी बुलढाणा जिल्ह्यातला केव्हाचाच काबीज केलेला आहे आणि तो आज एकाचे दोन करायची त्यांची मनोकामना दिसते आहे. कारण राजेंद्र शिंगणे हे आता अजितदादाशी संलग्न झालेले आहेत, पण त्यांचं अजूनही अजितदादांकडे पाहिजे तसं मन रमत नाही, लागत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्या मतदारसंघाचं चित्र अजूनही राष्ट्रवादी बाबतीत क्लिअर झालेलं नसलं पण जळगावजामोद मतदारसंघाचं जवळपास स्पष्ट झालेलं दिसून येते. त्यामुळे प्रेसेनजीत पाटील हे यावेळेस राष्ट्रवादीचे अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. मग मंडळी, असं असताना आता संजय कुटे विरुद्ध प्रेसेनजीत पाटील अशा पद्धतीचा सामना या मतदारसंघात लागणार आहे. त्यामुळे महायुती असेल किंवा महाविकास आघाडीबद्दल बोलायचं म्हणजे तर महाविकास आघाडीत जे काही पक्ष आहेत की ज्या काँग्रेसमध्ये एका उमेदवारासाठी जवळपास 21 ते 25 पर्यंतची उमेदवारांची यादी पक्षाकडे गेलेली होती आणि त्यापैकी कोणत्याही उमेदवाराला पक्षाने जर उमेदवारी दिली असती तर इतर उरलेले सर्वच उमेदवार हे त्या उमेदवाराचा खेमा करणार होते, खेमा. कारण आजपर्यंतचा काँग्रेस पक्षाचा हा इतिहास आहे गेल्या 20 वर्षापासून की उमेदवारी जर द्यायची तर मलाच भेटली पाहिजे, माझ्याशिवाय जर कुणाला दिली तर मी त्याला येऊ देतच नाही, तगू देत नाही, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसच्या आतापर्यंतच्या 5 वर्षात म्हणजे जवळपास 4 वेळेच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे. कारण त्या त्यावेळेस तसे तसे समीकरण झाले आणि त्यातून काँग्रेसच्या लोकांनी किंवा काँग्रेसच्याच नेत्यांनी, मतदारांपेक्षा काँग्रेसच्या नेत्यांनीच काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे आणि तशी परिस्थिती आजही जवळपास तशीच आहे. आणि याची संपूर्ण भनक किंवा संपूर्ण माहिती काँग्रेस पक्षाकडे आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षश्रेष्ठी या मतदारसंघाची रिस्क घ्यायला तयार नाहीत, कारण काहीही केलं, पक्षाने कितीही चांगला उमेदवार जर याच्यापैकी दिला तर उर्वरित जे लोक आहेत जे यांनी दावा केला आहे हे एका ठिकाणी येत नाहीत आणि ते एका ठिकाणी येत नसतील तर पक्षाने दिलेला उमेदवार म्हणजे पुन्हा एकदा बॅकफुटवर झाल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत आपण आपला उमेदवारच न दिलेला बरा आणि महाविकास आघाडीमध्ये जर राष्ट्रवादी आपल्याला जर ही जागा मागत असेल किंवा दावा करत असेल तर ते द्यायला बिलकुल हरकत नाही.
त्या मोबदल्यात दुसऱ्या एखादी कुठेतरी जागा आपण काँग्रेसला घेऊ किंवा ती काँग्रेसला सोडल्या जाईल अशा पद्धतीची सुद्धा चर्चा पक्षात अंतर्गत आहे. त्यामुळे या मतदारसंघाची उमेदवारी ही प्रेसेनजीत पाटील, कारण राष्ट्रवादीमध्ये प्रसेनजीत पाटलाशिवाय दुसरा कोणीही दावेदार उमेदवार या पक्षाकडे नाही. जसं की भारतीय जनता पक्षामध्ये संजय कुटे यांच्याशिवाय कुठला दावेदार त्या पक्षाकडे नसल्यामुळे संजय कुटे हेच पाचव्यांदा भाजपाचे उमेदवार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवारांच्या गटामध्ये सुद्धा प्रसेनजीत पाटलाशिवाय दुसरी कोणतीच व्यक्ती उमेदवारीसाठी दावा करत नाही. त्यामुळे प्रसेनजीत पाटील हे त्या घरात किंवा त्या पक्षाचे उमेदवार आहेत. तर इतर बाबतीत जर सांगायचं म्हणजे आता महाविकास आघाडीमध्ये जे काही तीन घटक पक्ष आहेत ज्यामध्ये शिवसेना, मग आता तुम्हाला असंही वाटत असेल की शिवसेनेने का दावा करू नये, कारण मध्यंतरी एक मोठी सभा इथे झाली होती आणि त्या संजय राऊतांनी आमदार संजय कुटे यांच्यावर प्रहार करताना या मतदारसंघामध्ये आता शिवसेनेचा उमेदवार आम्हाला आणायचा आहे, शिवसेना आणायची आहे अशा पद्धतीचं भाकीत त्यावेळेस केलं होतं. पण शिवसेनेकडे सुद्धा सध्याच्या आमदाराला म्हणजे संजय कुटेंना तुल्यबळ असा उमेदवार नाही. तिन्ही तालुक्याची चाचपणी केली असता या तिन्ही तालुक्यामध्ये तुल्यबळ असा उमेदवार शिवसेनेकडे नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष आहेत, काँग्रेस ती परिस्थिती वेगळी आहे, शिवसेनेकडे उमेदवार प्रबळ उमेदवार नाही आणि राष्ट्रवादीमध्ये एकमेव उमेदवार आहे आणि तोही लढण्याची तयारी आहे. या अगोदरसुद्धा त्यांनी एक दोन निवडणुकामध्ये बऱ्यापैकी निवडणूक लढवून आपलं खातं खोलण्याच्या बेतात ते असतानाच त्यांचा अल्पसा पराभव झालेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये निश्चितच शरद पवारांनी जी काही मागणी केलेली आहे किंवा शरद पवारांनी जो आग्रह धरलेला आहे किंवा राष्ट्रवादीने जो आग्रह धरला असेल त्या आग्रहाखातर हा मतदारसंघ प्रेसेनजीत पाटील यांच्या फायद्यावर किंवा पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितच प्रेसेनजीत पाटील यांची उमेदवारी निश्चित समजली गेली तर ते काही वावगं होणार नाही निश्चितच. आणि त्याच स्वरूपाची परिस्थिती तुम्हाला आगामी काळामध्ये 2, 4, 5 दिवसात हे सर्व चित्र क्लिअर झालेलं दिसेल. मंडळी, माझ्याकडे जे काही माहितीचे स्रोत असतात त्या माहितीच्या स्रोतानुसार आलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्ताने केलं आहे. निश्चितच आपल्याला यामध्ये मी जे म्हटलेलं आहे त्यामध्ये काय कमी जास्त होऊ शकते हे आगामी काळात तुम्हाला दिसेलच. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, किंवा आपलं काही मत असेल ते सुद्धा कमेंट्स करा. इथंच थांबतो, धन्यवाद.